सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्यात घरोघरी आणि विविध मंडळात जल्लोषात गणपती बाप्पाचं आगमन झाले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत मानाच्या गणपतीची मिरवणूक काढण्यात आली आहे. nashik रोड देवळाली गावातील जाधवमळा येथे कैलासवासी नानासाहेब जाधव मित्र मंडळाच्या वतीने मुक्तिधाम मंदिरापासून ते जाधवमळा भव्य मिरवणूक काढण्यात आली. अघोरी नृत्य नाच या मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरले. नाच बघण्यासाठी नागरिकांची तुडुंब गर्दी झाली. तसेच गरीब रथ ढोल पथक, Sai Balaji audio, sky lights, Prathamesh L E D wall, paper salt आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत श्री गणेशाचे आगमन झाले. उबाठा गटाचे युवासेना जिल्हा प्रमुख सागर कोकणे आणि युवा नेते प्रशांत नाना जाधव यांनी या भव्य मिरवणुकीचे आयोजन केले. दहा दिवस गणपती बसून मंडळाच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात येते. महिलांसाठी विविध स्पर्धा आयोजित करून आकर्षक बक्षिसे दिली जातात. मिरवणुकीदरम्यान nashikचे खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना उपनेते दत्ताजी गायकवाड, माजी नगरसेवक अस्लम मणियार, मसूद जिलानी, सागर भोजने, अतुल धोंगडे, श्रीकांत मगर व विविध मान्यवरांची उपस्थिती होती.
रामचंद्र शंकर का भजन कर, शिव के भजन कर पार्वती। कह लगे शंकर भोले, और खोल पलक बम देखे नाथ जी। आजो चेरी बैठे रहो न, रटो राम के नाम तुम्ही। बोले पार्वती शब्द सुनावे, हे शंकर।
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.